जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिका भरती, जी भरती झालेली आहे मित्रांनो. सोळा तारखेपासून आपली एक्झाम झाली होती मित्रांनो, सोळा ते एकोणवीस तारखेपर्यंत. त्याच्यात किती फॉर्म आले होते मित्रांनो? एकूण एकूण फॉर्म आले होते मित्रांनो पंच्याऐंशी हजार प्लस. किती? पंच्याऐंशी हजार प्लस. तर त्याच्यातून एक्झाम किती किती लोकांनी दिली? अडुसष्ट हजार प्लस लोकांनी, मुलांनी, विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली मित्रांनो. तर त्याचं म्हणण्याचं कारण असं आहे बघा, खूप मुलं गैरहजर होते आणि तुमचा कट ऑफ कितीपर्यंत जाणार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, जेणेकरून मला बी थोडंसं प्रोत्साहन भेटतं मित्रांनो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण कट ऑफ बघणार आहोत आज. तर फर्स्ट जी आन्सर की आलेले, खूप मुलांनी मला कमेंट केले होते मित्रांनो की मला इतके मार्क आलेले आणि आपल्या टेलिग्रामवर खूप मुलांनी मार्क टाकलेले मित्रांनो आणि मला व्हॉट्सअपसुद्धा केलेले होते की इतके इतके आणि रिस्पॉन्सिव टाकलेली, त्याच्या अनुसार थोडक्यात आपण माहिती घेणार आहोत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर फर्स्ट आपण बघणार आहोत कॅटेगरी वाईज. तर आपण पहिले बघणार आहोत क्लर्कचं. क्लर्क क्लर्कची जी पोस्ट होती मित्रांनो लिपिकसाठी, लिपिकसाठी आपण आता बघणार आहोत. त्याच्यानंतर पोस्ट वाईज आपण खाली जाणार आहोत. तर आपण कॅटेगरी वाईज प्लस महिला आणि पुरुष दोन्हींचं सुद्धा बघणार आहोत मित्रांनो. तर आपण सग सर्वात पहिले ज्या कॅटेगरीचा रिझल्ट सर्वात कमी लागेल ती कॅटेगरी घेणार आहोत मित्रांनो. तर तसं तसं आपण वाढत जाणार आहोत खाली. तर सगळ्यात पहिले कोणती मित्रांनो? E W S. E W S E W एसचा सर्वात कमी रिझल्ट लागण्याचे कारण मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता, तर त्यांच्या जागा पण चांगल्या होत्या आणि त्या तुलनेने त्यांचे फॉर्म कमी आलेले मित्रांनो. जर तुम्हाला फॉर्म माहीत नसतील तुमचे किती आहे तर मला कमेंट करा मित्रांनो आणि आपल्या टेलिग्रामवर मी सगळी माहिती टाकणारच आहे मित्रांनो. तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तर चला बघा, पहिले आपण घेणार E W S. E W S पुरुष जनरल, ठीक आहे. त्याच्यानंतर महिला खाली बघणार आहोत, खाली महिला आणि वर पुरुष विद्यार्थी. बघा एकशे बासष्ट, अजून नॉर्मलेशन बाकी मित्रांनो. नॉर्मलेशनमध्ये काय होणार मी व्हिडिओच्या लास्टमध्ये सांगणार तुम्हाला. एकशे बासष्ट ते एकशे चौसष्ट मित्रांनो, थोडक्यात तुम्ही बघून घ्या. एकशे चौसष्ट हे एकशे चौसष्ट आहे मित्रांनो. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस महिला, महिलांसाठी बोलतोय. महिला बोलायला गेलो तर तर महिला एकशे अठ्ठावन्न ते एकशे साठपर्यंत जाईल मित्रांनो, एकशे साठ महिलांसाठी ई डब्ल्यू एस. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण बघणार आहोत next category S T. S टीसाठी एस टीसाठी जनरल मुलांचा एकशे चौसष्ट ते एकशे सहासष्ट प्लस इतका तुमचा कट ऑफ जाण्याचे चान्सेस आहे मित्रांनो. कारण पेपर इतका बी टफ नव्हता, कोणत्या कोणत्या शिफ्टला टफ आलेला आहे, कोणतं इझी पण आलेलं आहे. नॉर्मलेशन कशा प्रकारे होणार आहे आणि नॉर्मलेशन नंतर काय होऊ शकतं हे सुद्धा आपण बघणार आहोत. महिलांसाठी एस टी महिला, एस टी महिलांसाठी लिस्ट जाऊ शकते एकशे साठ प्लस एकशे साठ ते एकशे बासष्ट धरून चाला मित्रांनो. एकशे सहासष्ट ते सॉरी एकशे साठ ते एकशे बासष्ट एस टी. एस टी नंतर S E B C, S E B C category, S E B C S E B सीसाठी तर जनरल बघा एकशे सहासष्ट ते एकशे अडुसष्ट, कारण नॉर्मलेशन हे खूप खतरनाक होतं मित्रांनो. तुम्ही तर बघितलं असेल टी सी एस नॉर्मलेशन काय खतरनाक करते, तर ते सुद्धा आपण बघणार आहोत. जर तुम्ही क्लर्कचा फॉर्म भरला असेल, आणखी दुसरा भरला असेल तर आपण त्याचंसुद्धा कट ऑफ बघणार आहोत. तुम्ही मला कमेंटमध्ये करा तुम्हाला कशाचा कट ऑफ पाहिजे मित्रांनो. S E B C general, त्याच्यानंतर महिला, महिला बोलायला गेलो एस ई बी सी एकशे बासष्ट ते एकशे चौसष्ट, एकशे बासष्ट ते एकशे चौसष्टपर्यंत तुमचा एस ई बी सीचा निकाल लागणार आहे, कट ऑफ लागणार आहे मित्रांनो. अंदाजी कट ऑफ तुमचा इथपर्यंत जाऊ शकतो मित्रांनो, जागेनुसार आणि फॉर्म किती आलेले त्यानुसार. जर तुम्हाला फॉर्मची डिटेल्स पाहिजे असेल तर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या मित्रांनो. मी तिथून टाकणार आहे कोणत्या पोस्ट आहे ते किती फॉर्म आलेले. त्याच्यानंतर N T C N T C N T C N T C category, तर एन टी सीमध्ये एकशे अडुसष्ट एकशे अडुसष्ट ते एकशे सत्तर एकशे सत्तर हे मुलांसाठी. महिलांसाठी N T C N T C महिला बोलायला गेलो एकशे चौसष्ट ते एकशे सहासष्ट एकशे चौसष्ट ते एकशे सहासष्टपर्यंत तुमचा कट ऑफ जाऊ शकतो. नेक्स्ट कॅटेगरी आपण बघणार आहे मित्रांनो N T D N T D N T D N T डीचं सुद्धा एकशे अडुसष्ट ते एकशे सत्तर एकशे अडुसष्ट ते एकशे सत्तरपर्यंत तुमचा कट ऑफ हा जाण्याचे चान्सेस आहे मित्रांनो. नॉर्मलायझेशन खूप खतरनाक होतं आहे, तर नॉर्मलायझेशनमध्ये तुम्ही खाली एकशे साठपर्यंत पण असेल तर नॉर्मलायझेशन वीस तीस मार्क वाढ वाढण्याचे चान्सेस असतात मित्रांनो. त्यासाठी तुम्ही एकशे अडुसष्ट एकशे सत्तर सेफ स्कोअर धरून चालायचं आहे. तर एन टी डीचा एन टी डी महिला एकशे चौसष्ट ते एकशे सहासष्ट हा पण तिथपर्यंत जाईल. एन टी सी आणि एन टी डी एकशे चौसष्ट ते एकशे सहासष्ट महिलांसाठी बोलतो हा, महिला. त्याच्यानंतर N T D N T D B बीसुद्धा इथून धरून चालायचं आहे मित्रांनो. बी बीसुद्धा ह्याच रेंजमध्ये असणार आहे मित्रांनो. एन टी बी हे तिन्ही एक एक मार्काचा फरक असू शकतो किंवा सेम लाग लागतात मित्रांनो, एक एक दोन दोन एकच मार्काचा, जास्त पण नाही. N T B N T बीसुद्धा एकशे अडुसष्ट ते एकशे सत्तरपर्यंत, एकशे अडुसष्ट ते एकशे सत्तर. आणि महिलाचं बोलायला गेलो महिलांसाठी एन टी बी महिलांचं सुद्धा तेच एकशे चौसष्ट ते एकशे सहासष्ट एकशे चौसष्ट ते एकशे सहासष्टपर्यंत हे बघा. त्याच्यानंतर V J A V J category बघणार आपण, व्ही जे ए. त्याच्यानंतर व्ही जेचं थोडासा वर जाऊ शकतो मित्रांनो, एकशे सत्तर प्लस एकशे सत्तर प्लस तुम्हाला रिझल्ट जाण्यात जाणार मित्रांनो. V J A V J A महिला एकशे चौसष्ट ते एकशे सहासष्टपर्यंत महिलांसाठी एकशे सहासष्ट.
कारण नॉर्मलेशन त्याचं बोलणार नॉर्मलेशन कसं होतं ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर चला, व्ही जे नंतर S C, S C category, S C category एकशे सत्तर प्लस, एकशे सत्तर प्लस रिझल्ट जाणार मित्रांनो. जनरल पुरुष, महिलांसाठी एकशे सहासष्ट प्लस, महिला महिलाला बोलायला गेलो तर एकशे सहासष्ट प्लस, एकशे सहासष्ट प्लस. तर इथं तुम्ही एकशे सत्तर ते एकशे बहात्तर धरून चाला, एकशे एकशे अडुसष्ट सॉरी एकशे सहासष्ट ते एकशे अडुसष्टपर्यंत जाऊ शकता मित्रांनो. एस सीच्या नंतर ओ बी सी आपण बघणार आहोत. O B C category, O B C, O B C, O B C बघा एकशे बहात्तर प्लस, एकशे बहात्तर प्लस तुमचा कट ऑफ जाणार आहे मित्रांनो. O B C male, O B C female एकशे अडुसष्ट प्लस, एकशे अडुसष्ट प्लस. चला त्याच्यानंतर ओपनचं बघणार आहोत लास्टला आपण. ओपन, ओपन तर ओपनच्या पहिले तुम्हाला सांगतो मित्रांनो, ओपनचं जे कट ऑफ आहे मित्रांनो थोडंसं वर जाईल. वर का तर त्याच्यानंतर तुम्ही हे बघू शकता नॉर्मलेशनमध्ये काय होतं. आणि जर तुमची आणखी स्पोर्ट वगैरेचे असेल तर मला कमेंट करा, मी त्याचीसुद्धा तुम्हाला कमेंटमध्ये आन्सर देण्याचा प्रयत्न करेल. आणि एक सर्व्हिसमॅनचे सुद्धा मित्रांनो त्यांचा कट ऑफ खाली येईल मित्रांनो. ओपन बघायला गेलो तर एकशे चौऱ्याहत्तर प्लस, एकशे चौऱ्याहत्तर पुरुष ओपन, महिला ओपन एकशे सत्तर प्लस, एकशे सत्तर प्लस तुमचा शंभर टक्के रिझल्ट जाईल मित्रांनो. आणि नॉर्मलेशन कशा प्रकार प्रकारे होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत मित्रांनो. तर त्यांनी काय केलं होतं मित्रांनो, लास्ट टाईम आपल्या शिफ्टच्या झिरो पॉईंट वन जे शिफ्ट असते मित्रांनो त्याच्यामध्ये झिरो पॉईंट वन जे लोक आहे टॉपर त्यांचे ते मार्क धरतात मित्रांनो. आणि शिफ्टची नॉर्मलेशन करतात, म्हणजे शिफ्टमध्ये किती समजा दोन वीस हजार मुलं बसलेले तर त्यांना सगळ्यांचे मार्क काउंट करून त्याला डिवाईड करतात मित्रांनो. आणि हे जे आहे मित्रांनो तर ते टॉपर वन, तर त्यानुसार ते बघतात टॉपर वन झिरो पॉईंट वनला किती मार्क पडलेले, तर त्यानुसार ते नॉर्मलेशन करतात मित्रांनो. नॉर्मलेशन तुम्हाला जर पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्हाला कमेंट करा, मी तुम्हाला पूर्ण जे सूत्रानुसार नॉर्मलेशन होतं ते सर्व सांगतो मित्रांनो. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, आणखी तुम्हाला काही माहिती ब बघायची असेल दुसऱ्या कास्ट सॉरी दुसऱ्या पोस्टसाठी तर तुम्हाला प्लीज कमेंट करा मित्रांनो. आपण त्याच्यावर आणखी हे घेऊन येऊ मित्रांनो व्हिडिओ. तर नेक्स्ट व्हिडिओ आपण याच्यावर घेऊन येऊ. मला तरी वाटतंय आपण नेक्स्ट व्हिडिओ हां लेखालिपिक, लेखालिपिकचे जे मुलं असतील मित्रांनो लेखालिपिकसाठी आपण घेऊन येऊ मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओ. लेखालिपिक, लेखालिपिक तुम्हाला कमेंट करा, लेखालिपिकसाठी तुम्हाला पाहिजे असेल तर आपण लेखालिपिक नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येऊ. त्याच्यानंतर लेखालिपिक, त्याच्यासोबतच वार्ड बॉय, जर कोणी मुलं असेल त्यांना कट ऑफ पाहिजे असेल तर त्यांनी कमेंट करा मित्रांनो. वार्ड बॉय आणि त्याच्यानंतर स्टाफ नर्स, स्टाफ नर्स हे व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण हे सांगणार आहे, कारण हा व्हिडिओ खूप लंबा झालेला आहे मित्रांनो, मोठा झालेला आहे, त्याच्यामुळे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सर्व काही माहिती देणार आहोत. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, जेणेकरून जी माहिती येईल आता निकाल कधी लागणार आहे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला. निकाल हा खूप लवकरच लागणार आहे आणि ते डेट काय असणार आहे मी ते सुद्धा सांगणार आहेच मित्रांनो तुम्हाला. आता तुम्हाला काय करायचं आहे, जी आपली ऑब्जेक्शन डेट आहे मित्रांनो, ऑब्जेक्शन घ्यायचं असेल जर कोणाला तर त्यांनी आता तेवीस ते पंचवीस तारीख दिलेली आहे मित्रांनो. तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता तेवीसच्या आणि पंचवीसच्यामध्ये. तेवीस आणि पंचवीस दोन दिवस आहे मित्रांनो तुमच्याकडं. आणि तुम्हाला काही डाऊट असतील तर आपल्या टेलिग्रामवर तुम्ही मेसेज करा आणि जे तुम्हाला तुमचा क्वेश्चन चुकीचा असेल ते सुद्धा करा, तर आपण त्याचं सोल्युशन काढू आणि त्याचे ऑब्जेक्शन घेऊ मित्रांनो. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एकदा रिक्वेस्ट आहे, तुम्ही चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.